नमस्कार फ्रेंड्स, Sunandas kitchen चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आपल्या चॅनेलवर zunka recipe दाखवणार आहोत. तर यासाठी आपण तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य दाखवणार आहेत जे काय लागणार आहे. वाटीभर आपल्याला डाळ घ्यायची आहे, चणा डाळ. तर ही आपल्याला छान अशी धुवून घ्यायची आहे. 2 पाण्याने
छान अशी डाळ धुवून घेतलेली आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला ही डाळ आता जवळजवळ 2 तास भिजत ठेवायची आहे.
आणि यावरती असं झाकण ठेवून द्यायचं 2 तासांनी. मग यानंतर ही डाळ छान अशी भिजलेली आहे. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. 2 वेळा करून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या हे ॲड करून हे वाटण फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. थोडंसं पाणी घालून वाटायचं बारीक, असं एवढं नाही वाटायचं बारीक, तर थोडंसं जाडसर वाटलं तरी चालतं, म्हणजे जाडसरच वाटून घ्यायचं. याचा zunka खूप छान होतो, चवीला छान लागतो. तर हे सर्व वाटण झालेलं आहे. यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. काश्मीरी मिरची म्हणजे मिरची पावडर, लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 टेबलस्पून. त्यानंतर मी घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता, मिठाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. असं व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. एकसारखं असं हलवून हे एकत्र करायचं आहे. आणि मग गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, यावरती चाळणी ठेवायची आहे. चाळणीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं सर्व बाजूनी. मी असं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सर्व वाटण यामध्ये हे यावरती असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे पसरवून घ्यायचं आहे. सर्व वाटण असं यावरती टाकलेलं आहे आणि हे प्लेन असं पसरवून घ्यायचं.
एक 10 ते 15 मिनिट आपल्याला ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे. हे असं प्लेन सर्व पसरवून घ्यायचं
पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि हे असं वाफेवरती होणार आहे.
आणि आपल्याला मग झाकण ठेवायचं. हे सर्व पसरवून घेतलं आणि यावरती मी असं
झाकण ठेवलेलं आहे. तर मी याला 15 मिनिट असं वाफवून घेणार आहे. तर 10 ते 15 मिनिट झालेलं आहे. हे असं वाफवून घेतलेलं आहे. आपण चेक करू शकतो काटेरी चमच्याने, अजिबात खाली लागत नाही म्हणजे झालेलं आहे. छान असं वाफवलं गेलं आहे. मी इथं कढई घेतलेली आहे, यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. छान अशी कढई गरम झालेली आहे. जिरं टाकलेलं आहे, नंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. जिरा चांगला तडतडून द्यायचा. मी 2 कांदे कट करून घेतले होते, मध्यम साईजचे कांदे कट करून घेतले होते, ते यामध्ये ॲड करायचे आहेत. तर छान असा कांदा परतून द्यायचा. ब्राऊन होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पारंपरिक पदार्थ आहे झुणका, झुणका भाकर आवडीने खातात लोक. प्रवासात किंवा शेतामध्ये वगैरे लोक भाकरीवर बांधून घेऊन जायचे पहिले. तर इथं कांदा हे सर्व परतून झालेलं आहे व्यवस्थित. मी हळद ॲड केलेली आहे. तर आता मी ही जी उकड काढली होती ती यामध्ये ॲड करत आहे. तर हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे.
तर झुणका रेसिपी बरेच जण करतात वेगवेगळ्या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्ही कशा पद्धतीने झुणका करता किंवा पाहिला आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप दिवसापासून माझा विचार होता की झुणका करून दाखवायचा. म्हणजे ही जी पद्धत आहे खूप वेगळ्या पद्धतीने आणि सर्वांना आवडेल अशीच आहे. तुम्ही एकदा जर करून पाहिले तर नक्कीच याच पद्धतीने तुम्ही कराल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.